हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. पाऊस चालू आहे मस्तपैकी. पहाटे 3 वाजल्यापासून मुसळधार स्वरूपाचा हो का वाहतंय पाणी, दिसतंय का तुम्हाला? आणि सगळ्यात मला वाटतंय लातूर, बीड, नांदेड, सोलापूर या भागात सगळीकडेच पाऊस होतोय. हो का, वड्यातनं पाणी किती वाहतंय तुम्हाला तिकडे जाऊन दृश्य दावतो. भरपूर प्रमाणात वाहतंय, काय अडचण नाही. सकाळी इथनं साप गेला तो भडा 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 वाहतोय. सकाळी माझ्या पायापासून साप गेला खाली पाण्यातनं वाहत. इथनं पुढं काय दिसलाच नाही हो का, इथनं पुढं कुठे गेला काय माहित नाही परत. भरपूर प्रमाणात लय पाऊस होतोय मित्रांनो, थोड्या टायमात जास्त पाऊस पडतोय. देवपूजा ही झाली, चहा पाणी झालं, म्हणलं थोड्या बातम्या फितम्या बघितल्या, म्हणलं कुंकड काय चाललंय, कुंकड काय चाललंय बघावं. परत म्हणलं आता थोडा पाऊस झालाय कमी, तोवर व्हिडिओ काढावं. परत एकदा पाऊस चालू झाल्या परत पाऊस काय सुट्टी देत नाही. आणि रौद्र रूप पावसाने धारण केलं ह्या वर्षी. पावसाला किती पळाव ती कळा नाही. हो, इकडं बघन तिकडं पाणी झाले. हो, काय सांगायचे, अवघड झालंय. आता अनुभवच्या घरात टाकू का चक्कर एक टाकतो आमच्या घरापुढं का असं झालंय, असं चाललंय मी. हो का, ये देख पोशाख काल दुपारा घातलेला आहे असंच आहे. म्हणलं कपडे नग वली करायला, हीच थोडी थोडी वली झाल्यात, असं बिन तसं बी वली होत्यात. म्हणलं नको करायला, परत राडा होईन म्हणलं, नाही तर परत आपला परत घालायला कपडे 2-3 दिवस पाऊस आहे, परत आपलं काय घालायचं कपडे, कपडेच नाहीत परत. मग 2-3 ती 3 टी शर्ट आणि 2-3 नाईट पॅन्ट आहेत, 3 नाईट पॅन्ट 3 टी शर्ट आहेत, मग ते सगळं ओलं झाल्यावर परत काय घालायचं, ह्या मुद्दे असतो उम्या. मग असं केला विषय. आणि फायनली मित्रांनो, तुका भावाचं काही पाणी इकडून येणार आहे. हो का, दिसतंय का तुम्हाला? हो, ही बा हे जेवण कटावणं क्रॉस झालं शेवट. लय 2 पावसात झालं नव्हतं, पण आता झालं. तेव्हा तिकडं लांब मागं पतोर पाणी तुंबलंय सध्या. हो का, इथनं वाहतंय असं बडा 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 बडा, सगळंच तुंबलं, तुंबाड पाणी झाले, कुंकड बी पाणी. वड्याचा आवाज येतोय फाड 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 फाड, कुंकून बी कुंकड चाललंय नुसतं, दणकाच विषय चालू आहे. हो, आता शासनाची माणसं कसं पंचनामा करायचे हो ह्याच्यात.
ज्यांनी पंचनामा करायला सांगितलं ते बी आडमुठ आहे. मंत्री तीन, मंत्री तर निवळ बावाट आहेत तिन्ही बी. त्यांना तर आकलीचा पत्त्याच नाही. ती तर निवळ बालीची बुद्धीची ताई गेली. खरंच सांगायचं म्हणल्या काय उपयोग नाही त्यांचा. अशी शरीर रानांची अवस्था झाली आणि अजून पंचनामाच नाही तर कसं व्हायचं? पटांगण नाही व्हायचा माणसाचं. डांगचिका डांगचिका झाले. वहिनी बी पोरांना दाबती. पोरं लय येडे करतात मित्रांनो सकाळ सकाळ, त्यामुळे पोरांना एवढं तेवढं दापलं बी पाहिजे. पोरं काय आता शाळेत मुख्याध्यापकांचं ग्रुपवर आलतं की बाबा शाळेत लावू नका काय, त्यामुळे पोरं घरीच येतं तुमच्या जबाबदारीवर. आहो राडाच विषय सगळा. हो कुठे बी काय बी काय बी वाहून गेले आणि काय राहिलंच नाही. औंधा पाण्याचा प्रलय बघायला भेटलाय माणसांना. पाणीच पाणी नात करते काय म्हणजे कुंकडे कुंकड वाहतंय. आणि मित्रांनो सध्या आम्ही हो व्हिडिओ पूर्ण करण्याच्या प्रयत्नात आहे, कारण की पाऊस बी येतोय तरी बी माझं चालू आहे बंद नाही. हो तर तुम्हाला धावण्याचा प्रयत्न आहेच. कसा विषय असा विषय आहे, बाकीकडं तर काय नाही. तुम्हाला तिकडं जातोच. हां थांबा, तुम्हाला आमच्या तिकडल्या खाल्ल्या वाड्याचा पुरं धावतो, तिकडंच जातो. माझं इकडं खाली जायचं नियोजन होतं, पण आता फिसकटलं तर इकडं जातो. कना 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 सावून येतो, टिपका उगालाय तर झटपट महागाई. आबा ती गेल्या दूध घालायला सगळीच गँग. आबाला म्हणलं दमान जावा, कुंकड कुंकड पाणी वाहतंय, पूर परिस्थिती झाली. हो त्यामुळं अवघड विषय झालाय. बघतो काय हाल हवा आहे इकडल्या वाड्याचे. इकडल्या वाड्याचं तर वाहतंय भरपूर, पण इकडल्याच बघतो काय विषय. आधीने सायकल लावली पटांगणात मस्त मस्तपैकी. थोडी वसंत घेतली पावसाने, वसंत घेतली वसंत. अहो वाहतंय भरपूर पाणी बरं का. पाण्याचं रे पाणीच पाणी. सदा अंबानी झाले कुंकडी बी नुसतं पाणी वाहत. कुंकण बी कुंकड डांगची नंग. हो का पाणी तो तिकडे बी पाणीच्या रानात बी पाणीच पाणी, सगळं पाणी, तिकडे बी पाणी जा पंगाट वाहते. नाही तर काय उघडीच पडन वाटतंय मला तर असं वाटायला लागले. कारण की आता नळीचं किती राहिले कापून जायचं गाव. बघा कसं झालं विषय, मी बघतोय फुल झालं का तरी थोडा ब्रेक घेतलाय. किती पाणी जात असेल खाली बघा, एवढ्याशा वड्याला इतकं वाहतंय. हा हो, नळी निमी उघडी पडली, वाहून जाऊ नाही फक्त. असं विषय बाकी नाही. कुंकड कुंकड पाणी वाहतंय, अवघड परिस्थिती झाली मित्रांनो. असा विषय. पाणी वाढतच आहे मला वाटतं, कमी व्हायचं काय नाही घेणं. मला नळीच बिहा बिहा वाटतं, नळी राहते का नाही. नळी जर वाहून गेले ना अवघड विषय होणार आहे. तुम्हाला एवढंच सांगतो. चला जातो मी इथून आता. तुम्हाला लावली परिस्थिती, अशी परिस्थिती झाली. मग इकडं ह्या रानातनं बी पाणी वाहत, कुंकणनं बी वाड्यालाच जाते, त्यामुळे लय पाणी वाहतंय. भडा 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 सगळं. सकाळ सकाळ पूर परिस्थिती करवंदी वस्ती हो नत करते काय. अशी पूर परिस्थिती कुठेतरी होती का? आमच्याच वस्ती होती फक्त. अवस्था बेकार आहे आणि अजून बेकार होत चाललेली आहे. हो. आज थोडं जरा दिलासा दिला ना तरी काय होतं, वरनं येणारी पाण्याची आवक थोडी कमी होती आणि परत आला तेवढं परत तेवढी लेवल लागते. त्यातली त्यात लागूनच राहिला ना मग राडा होतो. मग ती काय म्हणत वडा सोडून पाणी रानातनं जातं असं होतं, बाकीचं नाही काय. त्याचं पातळी सोडून वाहतं मग ती.
पातळी फिक्स राहायला पाहिजेत, नाही तर रानं खरडून जाऊ शकतात. रानं खरडून गेल्या अवघड होऊ शकते परिस्थिती. रानं तर खरडून गेली नाही पाहिजेत, पण आता निसर्ग पुढं न चॅलेंज आहे, काय पण होऊ शकतं. बघू काय होतंय काय नाही, सायंकाळी तुम्हाला सांगेन. आता तर थोडा विषय झाला आहे कमी, पण संध्याकाळपतोर अजून काय होते काय नाही तुम्हाला सांगतो. का महाप्रलय येतोय काय माहीत नाही. चला मित्रांनो, या गोष्टी मी करतो व्हिडिओ एंड आणि भेटू आपण सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. व्हिडिओ करतो एंड.